चैतन्यसोबत साक्षीही पोहोचली अर्जुन सायलीच्या घरात. tharltarmag मालिकेमध्ये होणार मोठा राडा. चैतन्य स्वतःबरोबर साक्षीला देखील अर्जुनच्या घरी घेऊन जाणार. अचानक चैतन्यसोबत आलेल्या साक्षीला बघून सगळे सुभेदार भडकणार. यावेळी चैतन्यला बघून अर्जुन खूप खुश होणार. मात्र चैतन्याच्या मागोमाग साक्षीला आपल्या रूममध्ये येताना पाहून अर्जुनच्या रागाचा पारा चांगलाच चढणार. साक्षीला तिथे आलेले पाहून आता अर्जुन चैतन्यवर चिडणार असून मला तुझ्या एकट्याशी बोलायचं होतं आणि ते फार महत्त्वाचं होतं असं म्हणून साक्षीला तिथून जायला सांगणार आहे. मात्र तुला जे बोलायचं असेल ते साक्षी समोरच बोल, लवकरच आम्ही लग्न करणार आहोत, त्यामुळे माझ्या प्रत्येक गोष्टी साक्षीला माहिती असणं गरजेचं आहे असं म्हणत चैतन्य साक्षीला तिथेच थांबायला लावणार आहे. तर अर्जुन मात्र चैतन्याला खूप समजावण्याचा प्रयत्न करणार. मला तुला काहीतरी खूप महत्त्वाचं सांगायचं आहे जे मी फक्त तुला एकट्याला सांगू शकतो असं म्हणत तो चैतन्याकडे विनवणी करणार. मात्र चैतन्य अर्जुनचं काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही. साक्षीबद्दल बोलत असल्यामुळे आता तो अर्जुनवरच चिडणार असून तुला सांगायचं असेल तर सांग, नाहीतर नको सांगू असं म्हणून साक्षीला घेऊन तिथून निघून जाणार. तर चैतन्याच्या या वागण्यामुळे अर्जुनला देखील धक्का बसला आहे. आता आपल्या मित्राला साक्षीच्या तावडीतून कसं वाचवायचं यासाठी दुसरी शक्कल लढवण्याचा प्रयत्न अर्जुन करणार. मालिकेच्या येत्या भागात हा राडा बघायला मिळणार हे नक्की. माहिती आवडली तर एक लाईक करा आणि बघत रहा Marathi Review.